तुम्ही सगळ्यांचं स्वागत आहे माझे छोटेसे परिवारचे छोटेसे दिवाळी व्लॉग मध्ये. हा वर्ष आम्ही लोक धूमधाम से दिवाळी नाही, फक्त नावसाठी दिवाळी मनवत आहे, कारण काही दिवस पहिले आमच्या गावात आमचे खानदानचे एक माणूस एक्सपायर झाले. तर हा वेळी आम्ही लोक नवीन कपडे नाही घेतले, फराळी नाही बनवला आणि सबसे मेन लक्ष्मी पूजन पण नाही केले. हा वर्ष असा फील होत आहे जसे की आम्ही लोक फक्त व्हिडिओ साठी दिवाळी मनावत आहे. आणि हा वेळी सबसे ज्यादा कन्फ्युजिंग हे आहे की दिवाळी वीस ला आहे की दिवाळी एकवीस ला. आम्ही लोक तर वीस ला मनवते, पण माझी शेजारी आई उद्या मनवणार एकवीस ला. तर आमच्या घरीमध्ये आम्ही सगळे लोक पुराणे पुराणे कपडे घालून नवीन नवीन दिसत होता. आम्ही लोक काही छुरछुरी फुरछुरी जलवला आणि फोटो वोटो खिचले. माझी शेजारची बेबी ती पण एकटी राहती, तर तो आम्हाला जॉईन केली आणि आमच्या बरोबर ती नावचे दिवाळी मनवली. नंतर माझा मित्र अनुज दल्ला पण आला आणि माझी एक फ्रेंड प्रिया पण आली. ती तिच्यासोबत थोडे बहुत पटाखे वगैरे आणली होती. तर आम्ही लोक नीचे जाऊन आम्ही लोक थोडे पटाखे जलवले, छुरछुरी जलवली, पाऊस जलवला. तर असा होता आमचे हा वर्षचा दिवाळी. पण उद्या मी माझ्या शेजारी आई बरोबर तिच्या घरामध्ये खूप धूमधाम से आम्ही लोक दिवाळी मनवणार. टाटा.